KOLHAPUR पुलाची शिरोली ऊस पिकांच्या पाण्याचं नियोजन अत्यंत चांगलं आणि नियमित केल्यामुळे शेतकरी राजाकडून शिरोली विकास सोसायटी चेअरमन धनाजी पाटील, पाणीपुरवठा विभाग चेअरमन विश्वास गावडे, संचालक मंडळाचे शेतकरी सभासदांकडून कौतुक. शिरोली विकास सेवा सोसायटी ही गावाची मातृसंस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून माजी आमदार महादेवराव महाडिक हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बनले. तेव्हापासून त्यांनी जिल्ह्यात अनेक संस्थेंवर नेतृत्व केलं आणि या संस्थेच्या सभासदांसाठी पंचगंगा नदीतून शेती पाणीपुरवठा योजना कार्यरत आहे. या संस्थेच्या सभासदांचे सुमारे 100 एकर ऊस लागवड गावाच्या पूर्वेकडील बाजूस आहे आणि या ऊस पिकाला पाणीपुरवठा करण्यासाठी पंचगंगा नदीमध्ये 3 विद्युत मोटारी कार्यान्वित आहेत. पण पाणीपुरवठा होणारे नळ नादुरुस्त असल्यामुळे पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा होत नव्हता. परिणामी शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळत नसल्यामुळे ऐन उन्हाळ्यात ऊस पीक धोक्यात येत होते. ऊस पिकाच्या शेतकरी आपल्या संपूर्ण कुटुंबाचा संसाराचा रथ हाकत असतो. याची गांभीर्यानं दखल घेऊन शिरोली विकास सोसायटीचे नूतन चेअरमन धनाजी पाटील, पाणीपुरवठा चेअरमन विश्वास गावडे आणि सदस्यांनी पाणीपुरवठा योजना पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होण्यासाठी धनाजी पाटील यांनी जातीने लक्ष घातले. त्यांनी कोल्हापुरातील आनंद राजाराम बाबर, उपसा जलसिंचन तज्ज्ञ अभियंता कोल्हापूर यांना समक्ष जागेवर आणून पाहणी केली. यावेळी अडचणी आणि उणिवा शोधून जागोजागी असलेली गळती काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान 8 दिवस संपूर्ण पाणीपुरवठा बंद ठेवणे आवश्यक होते. याची माहिती शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर शेतकऱ्यांनी संमती दिली. त्यानंतर गळती काढण्यात आली. त्यासाठी नितीन चव्हाण यांनी आपल्या उभ्या पिकात JCB machine घालण्यास परवानगी दिली. त्यांनी कसलीही नुकसान भरपाई घेतली नाही. गळती काढल्यानंतर एकूण क्षेत्रापैकी सुमारे 30 ते 35 एकर क्षेत्राला मुख्य पाईपलाईनमध्ये डिवायडर बसवून एका मोटारीचं पाणी तिकडे वळवण्यात आलं. तसेच नदीतील 2 मोटारीचं पाणी या दोन्ही विभागाला एकाच वेळी देण्याची व्यवस्था मार्गी लागली आणि त्यामुळे शिरोली गावात वळीव पावसाने हुलकावणी दिली असली तरी संचालक मंडळाचे मार्गदर्शक पाटक्या सदाशिव गाडवे यांचे योग्य नियोजनामुळे शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळत असल्यामुळे ऊस पीक जोमाने डौलू लागले आहेत. चेअरमॅन धनाजी पाटील यांनी विशेष लक्ष दिल्यामुळे शेतकरी वर्गाकडून त्यांचे कौतुक होत आहे. तसेच शेतकरी राजा समाधानी असल्याचं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट SBN Marathi, पुलाची शिरोली कोल्हापूर सोबत कुबेर हंकारे.